गांजवी चौकातली आहे रे बापा अभ्यासिका.
हो.
हे पाय, हे पाय, <clears throat> दिवसा ढवळ्या पुन्हा दुपारची वेळ होती.
तोंड बांधून आलं रे ते.
आणि मग आता पाय इकडं तिकडं पाहते आणि बरोबर 11 उचलते मग लॅपटॉप. हे पाय,
त्याला माहिती होतं तिथं आहे.
मग लक्ष ठेवून असणार आहे ते आधीपासूनच.
हो हो.
हे पाय, हे पाय, गपकन घेतला आणि
ते नेतंय कसं बाहेर आता?
नेते म्हणजे काय पोटात टाकून दिला. आता एवढे विद्यार्थी होते पण दुपारची वेळ म्हणजे नेमका पाय ना टायमिंग तू बी.
शाला.
हां हां,
एक झूम कर, झूम कर, एक मिनिट झूम कर.
झूम काय कर गेलं निघून ते ना. आता काय झूम कर
अरे झूम तिकडे नाही रे, इथं कर.
इथं पुस्तकावर या.
हां, हे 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 काय? हो हो, काय आहे?
अरे अप्लाइड मराठीचं पुस्तक आहे ना ashish bhakre सरांचं, तुला माहित नाही काय? अरे तुला या पुस्तकाबद्दल माहित नाही म्हणल्यावर लय झालं गडी. IBPS TCS पॅटर्नच्या मराठीसाठी खतरनाक पुस्तक आहे, खतरनाक. ट्रेंडिंग लय म्हणलं तरी हरकत नाही. काल पोरं गोष्टी करू लागली का मुद्देसूद परीक्षा भिमुख प्रश्न आणि डेटा या पुस्तकामध्ये दिलेला आहे म्हणून. म्हणजे मराठीसाठी आता 10 पुस्तक वाचायची गरज नाही. एवढं एक जरी पुस्तक परफेक्ट केलं तरी सरळ सेवा मराठीमध्ये चांगले मार्क पडू शकतात. आला का लक्षात? नगर परिषद, महानगरपालिका, तलाठीपासून महावितरण, महापारेषणपर्यंत सगळ्याच परीक्षेसाठी एकच पुस्तक अप्लाइड मराठी. मराठीचा ताणच नाही. ashish bhakre सरचं आहे ते पुस्तक अप्लाइड मराठी.
अच्छा. अरे पण आता ते लॅपटॉप गेलं, त्याचं काय? ते चूक.
लॅपटॉप गेला आता पोलीसवाले पाहत बसतील ना, अभ्यासिकेवाले, आपल्याला काय. चल.